आई संघटना महाराष्ट्र राज्याचा विजय. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या ऐतिहासिक लढ्याला अखेर यश लाभलं आहे. महाराष्ट्रभरातील महिलांच्या न्याय हक्कासाठी झगडणाऱ्या आई संघटनेच्या तिन्ही पंखांनी एकजूट दाखवली आणि शेवटी या लढ्याची बाजी विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखालील टीमनं मारलीच. लढ्याचा नाद मोठा झाला. विरोधकांनी कितीही डावपेच रचले तरी ते कोमात गेले, कारण सत्य आणि हक्काच्या बाजूला उभे राहणाऱ्यांना जनता साथ देते. आज महाराष्ट्रातून विनोदभाऊ भोसले, संगीताताई कडाळे आणि संघर्ष करणाऱ्या सर्व परिचारिका बहिणींवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. महिलांनी दाखवलेली एकजूट आणि चिकाटी हाच या विजयाचा पाया ठरला आहे.
एक पेढा घ्या. ते आहे ते.
हा, सगळे.
हॅलो, हे हा आले किती गेले किती, आले किती गेले किती. भाऊ तुम्ही पत्र आणले, कुत्रे भुकले किती हो. विनोद भाऊला काय म्हणते, अरे तुम्ही डॉक्युमेंट देऊ नका. अरे कुत्रे ना डॉक्युमेंट देते, देत नाही असं नाही, कुत्रे लय भुकते, एवढं लक्षात ठेवा. आतापर्यंत कुणाची माय नाही हळदी हे पत्र आलं. साव किती वर्ष भाड खाल्ली, किती वर्ष,
नऊ वर्षे.
किती वर्ष, नऊ वर्ष नाही वीस वर्ष. म्हणून आता तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही पत्र आणलं ना आणलं हे आमचं व्हॉट्सअपवरलं काढून घ्या बरं का, आणि मी आलो म्हणून सांगा. अरे तुमच्या मायला ताकद आहे हा, किती जण काढून घ्या चला आता हे पत्र व्हॉट्सअप वरून काढून घ्यायचं आणि आम्ही केलं म्हणून जाहीर करायचं. तिथं जायचं नाही तुमच्या माईच्या दगडापाशी. अरे एक ऐकून घ्या, संघटनेमध्ये येत आहे कुत्रे कालवायला, बायका फसवायला, आबरू नाही वाटत, इज्जत नाही वाटत. हे महिला आहेत, अरे आम्हाला किती सहकार्य करतेत ह्या आझाद मैदानवर. अख्खे डिपार्टमेंट सुद्धा आमच्या पाठीशी राहते. तुम्ही माय बाप आहे म्हणून आमचं त्यांनी सहकार्य केलं आणि तुमच्यासारख्या कोल्या कुत्र्यांनी की हे संघटनेमध्ये जाऊ नका म्हणून महिलांना अडवून ठेवलं. बायकांनो तुम्हाला एक आव्हान आहे, हे पत्र आहे ना तुमच्या जिंदगीची भाकर दिलेली आहे. हे पत्र आहे ना तुमच्या मुलाबाळासाठी कल्याण केलेलं आहे. असे कुत्रे गेले किती आले किती, तुम्हाला मी ती बोलते ना, आले किती गेले किती, कुत्रे भुकले किती. विनोद भाऊ संगीताताई तुमच्या आशीर्वादानं ना हत्ती चलतो बाजार, हत्ती चलतो बाजार, चलेगी दुनिया.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पेढे खाऊन आगे बढ़ो.
ताई, जरा उरकतं घ्या.
खायला या इकडं. तुम्ही पण पेढे खायला या.
वेळ खूप झाला मोठा.
सगळ्या संघटनेला पेढे वाटतो आम्ही. सगळ्यांनी आमच्याशी गोड राहावा, सगळ्यांनी गोड बातमी घ्या.
अरे बाबा, आता आले पण एवढा वेळ थांबायला अलाउड नाही बाबा. काय
आम्ही गोड बातमी आणली.
झाले का?
नाही नाही, तिकडे तिकडे तोंड करा.
चालू का?
दोन दोन चार चार हातात घेऊन पळाले बायका सुद्धा.